पी ना ती कॉफी. आणि तुम्ही? नसता आपलेपणा दाखवू नकोस. सांगितल्याप्रमाणे वाग. पण तुम्ही? पुरे. ही घेतो मी कॉफी. घे तू. चल. तुझ्यासारख्यांना इतके शिष्टाचार बरे दिसत नाहीत. मूर्ख.
मला पुन्हा पुन्हा मूर्ख का म्हणता?
मग कोण आहेस तू? ठीक आहे, नाही म्हणत. यावेळी तू शहाणी दिसतेस. रात्री सगळ्याच बायका शहाण्या दिसू लागतात. कशी झाली आहे कॉफी?
चांगली झाली.
खरं बोललीस तर काय पाप लागेल.
म्हणजे?
साखर जास्त झाली आहे.
मला एवढीच लागते.
कॉफीची टेस्ट नाही तुला. कॉफी सरबतासारखी हवी तुला. पण कॉफी ही कॉफीसारखीच लागली पाहिजे, कडू आणि स्ट्रॉंग. हे सरबत झालंय सरबत. कधी असं होत नाही माझं. झोपेत सुद्धा माझ्या आजच्या कॉफीची चव बदलत नाही, पण आता बदलली आहे तुझ्यामुळं.
माझ्यामुळं?
हो. या खोलीत, या जागेत यापूर्वी कोणाही बाईला येऊ दिलेलं नाही मी. येऊ देणारही नव्हतो. आणि तू आलीस.
तुम्ही आणलत मला.
कशासाठी? काय फायदा होता माझा? कसला स्वार्थ होता? तू गळ्यात पडलीस म्हणून आणावं लागलं.
मी कुठे गळ्यात पडले?
मला चालताना चार चारदा अडवलं कोणी.
पण नंतर चालता व्हायला तितक्यांदाच कोणी सांगितलं.
ते खोटं होतं, वरवरचं होतं. मी बरोबर आणावं तुला अशीच तुझी इच्छा होती. खोटं बोलू नकोस.
आरोप नका करू. अजूनही हवी तर जाते मी इथून.
धंदा बुडतोय तुझा.
तोंड सांभाळा. यासाठी नाही आले मी इथे. सभ्य माणसासारखं बोला.
मग जाण्याची भंपक भाषा बंद कर. माणसानं प्रामाणिक असावं. कॉफी घे. मला कोणाशीच भांडायची इच्छा नसते.
आणि मला तरी ती कुठं असते?
बायका भांडखोर असतात.
असं म्हणून पुरुषच अनेकदा भांडण करतात.
म्हणजे मी भांडण करतोय?
आत्ताच्या आत्ता हा तिसरा प्रयत्न.
जसा काही मी एकटाच भांडतोय.
जवळजवळ तसंच. माझ्या साध्या शब्दानं किंवा कटाक्षानं तुम्ही भडकता.
मला वेड लागलंय, वेड लागलंय. कळलं? डोकं फिरलंय माझं. मला मला काहीतरी प्रश्न विचारलास तू.
कधीपासून?
आपलं काय ठरलं होतं? हं? काय बजावलं होतं मी तुला?
नाही विचारत प्रश्न.
कॉफी संपली ना तुझी?
हम्म.
कब्बशी ठेव तशीच.
हम्म.
उद्या गडी धुवेल. बाहेर चल, तुझी झोपण्याची व्यवस्था करतो.
रात्र जवळजवळ गेलीच. हम्म? अडीच वाजले, दोन पस्तीस. कल्पना आहे तुला की रात्री जागवायची सवयच आहे तुला.
तुमच्या चमत्कारिक वागण्यानं झोप उडाली आहे माझी.
पुन्हा सत्य. खरं का बोलत नाहीस तू?
खरंच बोलतेय मी.
साफ खोटं. रात्रीच तुझं उजाडतं. धंद्याची वेळ असते ना. बोलत का नाहीस?
काय उपयोग आहे? चला, माझी झोपण्याची व्यवस्था करा. तुमच्याशी जास्त बोलण्याची इच्छा नाही माझी. सकाळी उठून जाईन मी. पुन्हा तुमचा माझा संबंध नको.
कंटाळलीस माझ्या सहवासाला?
विटले. तुमच्या सहवासाला नव्हे, बोलण्याला. जिभेऐवजी चाकूचं पातं बसवलं असल्यासारखं बोलता तुम्ही. काय वाटेल ते बोलता. दुसऱ्याच्या मनाची, भावनांची कदर नाही तुम्हाला. का माणसानं तुमच्याशी संबंध ठेवावेत?
खरंय, तुला खरंच असं वाटतं माझ्याशी माणसाने संबंध ठेवावं, नातं जोडावं, अशा लायकीचं मी नाही. इतका मी वाईट आहे. अर्थात आहेच. I know it, I am sure of it. मी फार वाईट आहे. पण चांगलं कोण आहे? तू चांगली आहेस? बोल ना, तू चांगली आहेस?
ते मीच कसं सांगू?
असला नसता विनय म्हणजे चांगुलपणा अशी व्याख्या दिसते तुझी चांगुलपणाची. मला अमान्य नामंजूर आहे ती. मी न संकोचता किंवा संकोचल्याचा देखावा न करता सांगू शकेन की मी वाईट आहे. म्हणूनच मी वाईट ठरतो. माणसाला खोटा विनय हवा. जितका माणूस खोटा तितका चांगला, असंच ना?
मला काही माहीत नाही. माझी झोपायची सोय करा.
मी बरोबर आहे, माझं बोलणं अचूक आहे असं म्हणायची तयारी नाहीये तुझी, म्हणून झोपेला आल्याचं ढोंग करतेस तू, मला माहिती आहे.
तुम्हाला सगळं माहिती आहे तर पुन्हा पुन्हा विचारता कशाला? प्रश्न कशाला करता?
मला काहीही माहीत नाही असं वाटू लागतं म्हणून. मला काहीही माहीत नाही असं वाटू लागतं म्हणून. एकदा वाटतं मला सगळं कळलंय आणि आणि पुन्हा वाटू लागतं की छे, काही कळलं नाहीये मला. अगदी अज्ञानात आहे मी, अंधारात, नाका तोंडात जाऊन जीव गुदमरवणाऱ्या अंधारात, प्राण कासावीस करणाऱ्या अंधारात.
का असं वाटतं तुम्हाला?
हं? प्रश्न, पुन्हा प्रश्न.
चुकले मी.
ठीक, चुका कबूल करत चल, मग हव्या तेवढ्या चुका केल्यास तरी चालतील.
का केलास तू तो प्रश्न?
कुठला?
आत्ताचा का असं वाटतं तुम्हाला?
सहज मनात आला म्हणून.
इतकंच? फक्त एवढ्यामुळंच?
हो.
खरं म्हणतेस तू?
हो.
दुसरं काहीही नव्हतं त्यामागं?
नव्हतं. का?
सहज सहज. पुन्हा करू नकोस असले प्रश्न, असले कोरडे वृक्ष प्रश्न, निरर्थक प्रश्न, वाईट प्रश्न मला आवडत नाहीत ते.
बरं.
मी कितपत रहस्यमय वाटतो तुला?
हं.
मी कितपत रहस्यमय वाटतो तुला?
फार रहस्यमय वाटता.
माझं रहस्य जाणून घ्यावं असं वाटत नाही तुला?
छे, का वाटावं? काय संबंध माझा? शिवाय तुम्हीच बजावलंय मला तसं करणं वाच.
आणि मी होऊन तुला ते सांगितलं तर?
तुमची खुशी.
मी सांगणार नाही.
तरीही तुमची खुशी.
मनाशी हिरमुसलीस तू.
मुळीच नाही. मला फक्त एका रात्रीसाठी सुरक्षित निवारा हवा होता. तुम्ही दिलात तो. रात्र संपताच मी निघून जाईल. संपला तुमचा माझा ऋणानुबंध. पुन्हा कुठे आणि का संबंध येणार आहे आपला? काय करायचंय मला तुमच्या रहस्याशी?
तर मग तुला अगदी उत्सुकता नाही?
हम्म.
चल झोप तर मग. मूर्ख, बेअक्कल, बैस त्या तिथे, बैस.
हम्म.
अशी ऐकता
काय?
का का प्रश्न केलास?
बरं, सांगा.
मला वाटतं तुला काही एक सांगता कामा नये. तू चांगली नाहीस, योग्य नाहीस, लायक नाहीस ऐकायला. पण मी सांगणार आहे. मला सांगायलाच हवं. मला शांतता, मोकळीक हवी आहे, स्वस्थता हवी आहे. सांगितल्यावर कदाचित मिळेल ती. तू ऐकावंस म्हणून नाही, मला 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 सांगायला मिळावं म्हणून सांगणार आहे. कळलं? माणूस वाईट का बनतो?
परिस्थितीमुळं.
गुड. कुठे शिकलीस आहे?
हं? तुम्ही सांगता आहात काहीतरी.
हो. मी मी आज आहे असा वाईट नव्हतो तेव्हाची गोष्ट.
त्या सुखाच्या, मजेच्या, स्वातंत्र्याच्या दारिद्र्यावस्थेतल्या काळातली गोष्ट. मी तरुण होतो, शरीरानं तसा मनानं. शिकत होतो, मोठमोठी स्वप्न होती, आकांक्षा होत्या, योजना होत्या. का माणसाचे सगळेच मनोरथ मातीत का मिळतात?
तुमचे मिळाले.
तसंच नव्हे, मला वाटतं माझे काही सफलही झाले, अपेक्षेबाहेर सफल झाले असं मी म्हणेन. कल्पना होती त्यापेक्षाही चांगल्या स्थितीत आहे मी, म्हणजे लौकिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, बँकेत पैसा आहे चांगला, उत्तम स्थैर्य आहे, एव्हरीथिंग, काही कमी नाही. त्या दरिद्री धडपडत्या अवस्थेत इतकं सुद्धा अपेक्षिलं नव्हतं मी, आणि विशेष प्रयत्न न करता सगळं मिळालंय मला इतक्या सहजपणे, इतक्या सहजपणे की मला याची किंमत वाटत नाही, कदर वाटत नाही. I don't care for all these things. तसा तसा मी ठीक आहे, भाग्यवान सुद्धा असेन.
मग पुढे सांगा ना काय ते.
मग काय सांगतोच आहे की की नको सांगू? काय अर्थ आहे अखेर या सगळ्या सांगण्यात?
इतकं काही भयंकर झालंय तुम्हाला.
भयंकर. तू काही करू शकणार नाहीस त्यावर.
इच्छाही नाही माझी.
ऐक तर मग, त्या त्या दरिद्री धडपडत्या अवस्थेतल्या काळात माझं एका मुलीवर.
काय झालं? काय केलं त्या मुलीनं?
तुला काय माहीत?
हां, मला काहीच माहीत नाही.
मग विचारलंस कसं तू?
चुकलं.
हो, प्रश्न विचारू नकोस तू.
बर.
एका मुलीवर मी प्रेम केलं. I loved her like hell. गाढवासारखं प्रेम केलं मी तिच्यावर. स्वप्नाळू आणि उदात्त खरंखुरं प्रेम. ते स्वप्नाळू आणि उदात्त ते सारं खोटंच असतं का?
काही वेळा नसतं, ते अवलंबून राहील.
तत्वज्ञानाच्या किंवा रसायनशास्त्राच्या प्राध्यापकासारखं बोलतीयस तू. आव कशाला आणतेस?
मी आणत नाही.
नॉनसेन्स. खरोखरच तू इतकी सुज्ञ आणि शहाणी आहेस असं म्हणायचंय तुला?
तुमची हकीकत सांगा तुम्ही.
बर, विसरलो नाही मी. तर त्या मुलीवर माझं जितकं प्रेम होतं तितकंच तिचंही माझ्यावर होतं. कदाचित तितकं नसेलही, कमी असेल किंवा मुळीच नसेल सुद्धा, कुणास ठाऊक.
असू शकेल.
काय
प्रेम तिचं तुमच्यावर का नसावं?
तू हमी देतेस?
छे, मी फक्त संभव दर्शवते.
समज असू शकेल, होतच. आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्राणांपलीकडे प्रेम होतं.
तर तर मग तिनं मला का लाथाडावं, का ठोकरावं, का विश्वासघात करावा, का का?
लक्षात नाही आलं माझ्या. ती तुम्हाला नाही म्हणाली?
नाही, मग तसंच नाही.
मग
ती ती एक दिवस मला म्हणाली, आपण लग्न करूया.
मग
मी तिला म्हटलं, तू मला हवी आहेस, माझं तुझ्यावर प्राणापलीकडे प्रेम आहे, खरंच आहे. पण लग्नासाठी काही काळ थांब, माझे करिअर महत्त्वाचे, ते अपुरी आहे, ती पुरी करू देत मला. फॉरेनला जाऊन येऊ दे, आल्यावर स्थिर होईन कुठेतरी, मग लग्न करू आपण.
ती काय म्हणत होती?
पटलं नाही तिला, लागलीच लग्न करायची तिची इच्छा होती. मी इंग्लंडला जाण्यापूर्वी माझ्या तशा त्या अनिश्चित अस्थिर परिस्थितीतच, आणि ते मला मान्य नव्हतं. ती चिडली, रागावली, रुसली, रडली सुद्धा खूप.
हम्म.
मला वाटे करावं लग्न, जगातल्या दुसऱ्या कुठल्याही गोष्टीपेक्षा तिची इच्छा महत्वाची आहे. पण मन मनाला ते पुरतं पटत नव्हतं, पटलं नाही. तिला एक पत्र लिहिलं मी इंग्लंडला जाण्यापूर्वी.
काय लिहिलं?
तुला इतकी उत्सुकता का?
हम्म?
तिला मी लिहिलं, माझ्यासाठी थांब, माझी वाट पहा, मी आज आहे तसाच इंग्लंडहून परत येईल, एकटा, एकनिष्ठ आणि केवळ तुझाच. मी बदलणार नाही, माझ्यात बदल घडू देणार नाही. तुला आवडणाऱ्या, प्रिय असणाऱ्या आजच्या स्वरूपातच मी परत येईन, आहे तसाच, नक्की.
पण ती थांबली नाही.
हो, ती थांबली नाही. मी परत आलो तेव्हा मी होतो तसाच होतो, पूर्वीसारखाच. आणि तिचं लग्न झालं होतं. तिचं लग्न झालं होतं इतकंच नव्हे, ती सुखात होती. ती फार फार सुखात होती. ती गर्भवती होती. सूड म्हणून मला ती उतरून घ्यायला नवऱ्यासकट बोटीवर आली होती. आपण सुखी आणि संतुष्ट असल्याचं ती पुन्हा पुन्हा मला मुद्दाम दर्शवण्यासाठी हसत होती, खिदळत होती, मुरडत होती. शस्त्रापेक्षा अधिक तीक्ष्ण आणि धारदार दुसरं काही असू शकतं हे तेव्हा मला प्रथम आणि पुरेपूर कळलं. It was hell. काही मिनिटात हजारो मरणं मेलो मी तेव्हा. प्रत्येक क्षण प्राणांतिक वाटत होता मला तेव्हा. कुठेतरी कासावीस करत होता. तोच शेवट, ती अखेर. त्यानंतर जे झालं, जे होत राहिलं आणि होत आहे, तो सगळा अंत्यविधी आहे. फक्त यात प्रेत जिवंत आहे, हलतं चालतं आणि बोलतं सुद्धा. तुझ्याशी यावेळी तेच बोलतंय. या अवेळी.
माझ्या माझ्या वाईटपणाचं मूळ यात कुठेतरी आहे. मी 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 या इथे बदललो, मेलो मेलो आणि आणि जिवंत झालो. पूर्वी कोण होतो ते साफ विसरण्या इतका हा बदल, हे अवस्थांतर पक्क होत गेलं. मी मी ते मुद्दाम तेवढं पक्क आणि पूर्ण बनवलं. मी त्यासाठी तपश्चर्या केली. मी मी बस, जा झोप तू आता, जा आज जाऊन झोप आता.
हां, पण पण तुम्ही?
मी कोचात, या कोचात इथेच मला चांगली झोप लागते. फार आणि नसती आस्था दाखवू नकोस माझ्यासाठी. जा पड, झोप जा. मधलं दार आतनं बंद करून घ्यायला संकोच करू नकोस. तुला सुरक्षित वाटेल, त्यामुळे चांगली झोप येईल. कडी लावून घे आतून, स्वस्थ झोप. हम्म झोपेची फार जरूर आहे तुला. जा.
पण तुमची तुमची हकीकत
संपली.
तुम्हाला अंथरूण पांघरून.
जा म्हटलं ना तुला, बंद करतो दिवा आणि जा. चालती हो आत. जा म्हटलं ना. हं? कोण? सुशीला?
तुम्ही तुम्ही जागे आहात
नेहमीसारखा. आत्ताच जरा डोळा लागत होता. मागे इकडे ये, दार लावून घेते.
म्हणजे?
चालती होणार होतीस.
तुमच्या अटीप्रमाणे.
माझी अट. तुझ्या इतकी आज्ञाधारक स्त्री पाहिली नाही मी. कॉफी ब्रेड न घेताच निघालीस. माझ्या पाहुणचाराचा हाच शेवट. चल, मी देतो तुला कॉफी करून.
नको.
म्हणजे माझी फेवर नाकारतेस तू, झिडकारतेस?
माझा माझा अपमान होतोय हा.
तसं नव्हे, पण पण मला जाऊ दे.
मी अडवीन असं वाटतंय तुला?
कदाचित.
हं?
पण नको, जाते मी. मला परवानगी द्या.
काय म्हणणार होतीस?
हं?
काय म्हणताना थांबलीस, अडखळलीस?
काही नाही, जाते मी.
तर मग मीही आज कॉफी घेणार नाही. सुशीला,
म्हणजे?
आतिथ्याच्या बाबतीत फार कटाक्ष असलेला माणूस आहे मी.
पण मला खरंच कॉफी नको. मी होऊन नाकारते ती.
माझ्याकडची कॉफी घेणं कमीपणाचं वाटतंय तुला?
असं का म्हणता?
खरं बोललीस तर संतापणार नाहीये मी. माझ्याची कॉफी घेण्यात कमीपणा वाटतो, अपमान वाटतो तुला.
पण
मला वाटलं होतं की लागलीच नाही म्हणशील तू.
पण खरंच मला अपमान वाटत नाही.
खरं वाटणार नाही आता मला ते. नकार किंवा होकार तात्काळ आला तरच खरा वाटतो.
जाऊ मी?
फक्त सहा वाजलेत.
परत जायला हवं मला कुंटण खाण्यात.
सुशीला, सुशीला, का रात्रीच्या त्या आठवणी काढतेस? माझीच वाक्य पुन्हा मला का ऐकवतेस? माझी घाण लांछनास्पद वाक्य.
खरंच मला कुंटणखान्यात गेलंच पाहिजे. फार उशीर झालाय मला. मारतील, कोंडतील मला.
Sushila, I think I must apologise for this. Sushila, मी चुकलो. माझी कल्पना चुकली, परीक्षा चुकली. डोळ्यावर असभ्यपणाचा, अनैतिकतेचा दर्प चढला होता काल रात्री माझ्या. मला वेल, तुझी मी क्षमा मागितलीच पाहिजे.
पण कशाबद्दल?
तू सरळ बोलायला, वागायला तयार नाहीयेस. सूड उगवायचा ठरवलायस तू, बदला घ्यायचा ठरवलायस. निष्ठुर.
काय केलं मी?
सुशीला, तू कुलीन सुशीला आहेस, घरंदाज आहेस, बुद्धिमान आहेस आणि कमालीची समजूतदार आहेस. तुझं तुझं अंतःकरण उदार आणि निर्मळ आहे. तुझी सहानुभूती अपार आहे. तुझं पावित्र्य.
अपवित्र आहे मी. मी वेश्या आहे.
सुशीला, पुन्हा तो शब्द उच्चारशील तर या समोरच्या खिडकीतून उडी टाकून जीव देईन मी. नाहीसा होईन तुझ्या समोरून, जगातून.
त्रागा कशाला करता? मी म्हणते हे पटत नसेल तर राहू दे.
नाहीच पटणार. पुरे झाला सोड. घटकाभर सरळ बोल. जरा थांब तू. आपण कॉफी घेऊ, हवं तर दहाच्या सुमारास कुठेतरी बरोबर जेवू सुद्धा. आणि मग मी तुला, इतका मी तुला नकोसा वाटतो.
नको.
माझी मदत घेणं, माझ्याबरोबर जेवणं सुद्धा असह्य होतं.
हो.
मग रात्री का चार चारदा गळ्यात पडत होतीस माझ्या?
का माझ्याबरोबर यायला बघत होतीस? का अंगझटीला येत होतीस? आणि कालची सबंध रात्र माझ्याबरोबर एकटीनं काढलीस ती, तिचं काय? तेव्हा कुठे गेलं होतं तुझं पावित्र्य, तुझं शील, तुझं चारित्र्य, तुझा कुलीनपणा? लोकांना कळलं तर ते काय म्हणतील, काय समजतील?
काय हवं ते समजत. मी कधीच त्या पलीकडे गेले.
सुशीला,
खरंच सांगते, तुम्ही माझ्याबद्दल गैरसमज करून घेतला
होता केला तो. तुझं खरं मोल मला आत्ता कळलंय. थांब थांब सुशीला, जाऊ नकोस. निदान माझ्याकडे कॉफी घे.
बर,
झोप कशी लागली तुला?
चांगली लागले.
घरच्यासारखी झोपलीस?
घरी घरी रात्री कुठली झोप आम्हाला, धंद्याची वेळ.
नाही, नाही देत तुला कॉफी मी. नको राहूस इथे, क्षणभर सुद्धा राहू नकोस. जा तू. माझे लचके लचके तोडतेस तू, पुन्हा पुन्हा डंख मारतेस. राहत नाही तुला. माझ्या अपराधांची माफी देण्या इतकी दया नाही तुझ्याजवळ. का ती कालची रात्र आठवतेस? का तिची आठवण देतेस? मी तात्पुरता वेडा होतो तेव्हा, कळलं? रात्री रात्री मला वेड लागतं, पिसं भरतं, काय वाटेल ते बोलतो मी रात्री. पण पण दिवसा चांगला असतो, माणसासारखा, निदान माणसाच्या जवळपास.
पण तुम्ही स्वतःला उगीच त्रास का करून घेता? तुमचं खरंच काही चुकलेलं नाहीये. क्षमा क्षमा मी मागायची. मी पुन्हा पुन्हा खोटं बोलले तुमच्याशी.
हिणव हिणव मला. लहान मुलासारखा रडेन तेव्हाच बरं वाटेल तुला, समाधान वाटेल. निष्ठुर, पाषाण हृदय.
कॉफी देताय ना मला?
काही करायची इच्छा नाही माझी. जा तू, अशीच जा. कॉफी न घेता जा. मगाशी माझ्या नकळत जाणार होतीस तशीच जा. एकटी फिर मुंबईभर. आणि नातेवाईकांचं घर शोधून सापडलं नाही म्हणजे म्हणजे तरी परत येशील माझ्याकडे. ते घर सापडेपर्यंत येशील.
माझं घर पाठ आहे मला. दर रात्री हिंडून हिंडून मी अखेर तिथे जाते, कुंटण खाण्यात. काय हे?
माझं माझं मन, माझं मन हेच व्हायला हवं होतं तुझं.
मी मी काय केलं म्हणजे तुम्हाला बरं वाटेल?
काही नाही, बोल तू काही.
माझ्यामुळं त्रास होतोय तुम्हाला, वाईट वाटतंय मला. वास्तविक तुमच्यासारख्या हुद्देदार, श्रीमंत, घरंदाज आणि मोठ्या मनाच्या माणसाला त्रास द्यायची लायकी नाही माझी. तितका अधिकारही नाही माझा. त्या मानानं कितीतरी खालच्या दर्जाच्या माणसांशी संबंध येतो माझा. चुकून तुमची गाठ पडली, सहवास काही प्रमाणात का होईना पण मिळाला. रात्रभर निवांत एका सुंदर जागेत निवारा दिला. उपकार झाले तुमचे, कधीच विसरणार नाही मी हे. जाते मी, मला जायलाच हवं. माझ्यासाठी उगाचच जीवाला त्रास करून घेऊ नका. तुम्ही अचानक समजू लागलात तसे मी कुलीन निष्पाप खरोखर नाही. मी घरंदाज नाही, सुशील नाही, वाईट आहे. एक वेश्या आहे मी, एक सामान्य धंदेवाईक वेश्या. काल रात्री तुम्हाला बनवण्याचा प्रयत्न केला. धंद्याचाच भाग असतो तो आमच्या, करावाच लागतो. सोंग ढोंग आमच्या रक्तातच असतं. तुमचा विश्वास बसेना माझ्यावर तेव्हा खरंच एका परीनं फार बरं वाटत होतं मला. मला विसरा मला. जाऊ मी?
तुझी मर्जी.
कॉफी
नाही, काही करण्याची इच्छा नाही माझी.
मग जाते.
का थांबलीस?
का डोळ्यातून पाणी काढलं?
डोळ्यात डोळ्यात काहीतरी गेलं माझ्या.
माझ्याही पावलाला मुंग्या आल्या, जड झालेत ते.
अच्छा, जा तू.
बर.
पैशांची जरूर लागेल तुला. हे हे घे.
पण पण हे मी
ठेव. ठेव हे. ठेव. अव्हेरू नकोस एवढ्या वेळ पुरते तरी.
पण पण भाव कमी आहे माझा. शिवाय हे कशाबद्दल?
एका प्रेताबरोबर रात्र काढल्याबद्दल. कळलं? जाते आहेस तू तेच बरं आहे, तेच चांगलं आहे. तुझ्याबरोबर अधिक एक तासही काढला मी तर संतापानं डोकं फुटेल माझं. छातीला तडे जातील, बुबुळं बाहेर येतील माझे. मूर्ख, क्षुल्लक चुकांची क्षमा करणे इतकंही तुला अंतःकरण नाही. एखाद्याची निवडलेली दृष्टीही ध्यानात घ्यायला तू तयार नाहीस. माणसाचा पश्चात्तापही तू समजू शकत नाहीस. नुसता सूड घे, बदला घे. खुनशी.
जाते.
जा, परत येऊ नकोस. यावंसं वाटलं तरीही येऊ नकोस. मी बोलावलं, यावंस अशी पुन्हा पुन्हा इच्छा केली तरी येऊ नकोस. कायमची जा. मी ही इच्छा करणार नाही. का करावी मी इच्छा? का करावी? मी वाईट आहे, मी भीरू आहे, मी स्वार्थी आहे, पापी आहे, हलकट असं. आणि आणि तुम्ही साऱ्या स्त्रिया क्रूर आहात. पण मग सुशीला, आता पुन्हा
भेट व्हायची नाही आपली. झालीच तर फार वेगळ्या वातावरणात, नाईलाज म्हणूनच. आणि ओळखणार नाही मी तुम्हाला, ओळख देणार नाही.
मग मग रात्री इथवर आलीस तरी कशाला? भेटलीस तरी कशाला? कशाला राहिलीस? कशाला सवय लावलीस मला?
चूक झाली माझी. काहीतरी धंदा होईल एवढीच अपेक्षा होती माझी.
सुशीला,
जुन्या नावानं हकारू नका मला आता पुन्हा. नका ढसावू जुन्या जखमा. ते सारं कधीच वाहून चुकलंय. मी मी केवळ खपली उरले. तसंच राहू दे मला.
सुशीला. रात्र. विजय तेंडुलकर यांनी लिहिलेल्या या नाटकाचं नाट्यवाचन आपण ऐकलं. या नाटकाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद झालेत आणि अनेक ठिकाणी त्याचं रंगमंचीय प्रदर्शनही झालेलं आहे. नेहमी तुमच्यासाठी भयकथा वाचत असतो. हा अनुभव स्क्रिप्ट वाचनाचा तुम्हाला कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया मला यूट्यूबवर SanSohum या चॅनलवरती जरूर कळू देत. इतरही अनेक कथा, अनेक ऑडिओ अनुभव आपली वाट पाहत आहेत.